नमस्कार, मी भीमराव लोणारे, I B M T V nine न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी वर्धा परिसरामध्ये आहे आणि वर्धा येथे पी एम नरेंद्र मोदी अ, यांची सभा आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे इथे अ, ब- व्यवस्था करण्यात आलेली आहे. या सभेसाठी पोलिसांचा तगडा असा बंदोबस्तसुद्धा इथे दिसत आहे आणि हजारोच्या संख्येमध्ये अ, जे आहेत महिला आणि पुरुष इथे अ, पोहोचलेले आहेत. अ, विदर्भातील विविध जिल्ह्यातून या सभेला अ, नागरिक जे आहेत ते पोहोचलेले आहेत आणि एकूणच मी सांगेल महिलांची अ, सुद्धा इथे गर्दी दिस- दिसत आहे. आपण बघू शकता या महिलासुद्धा विविध जिल्ह्यातून, विदर्भाच्या विविध जिल्ह्यातून या वर्धा येथे आलेले आहेत.
अमर रेवते. आता पं पी एम पंतप्रधान मोदी साहेब येणार आहे, तर आपल्या महा महाराष्ट्राच्या वर्धा जिल्ह्यात खूप छान गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे आणि ते आपल्यासाठी बहु खूप सारं ते करत आहे. त्याच्यात आम्ही आमचा पण सहभाग आहे.
विश्वकर्मा योजना जी आणलेली आहे, काय फायदा होणार त्याच्याने?
ते गरीब लोकांना फायदा होईल. त्याचा जे काही फायदा आहे ते गरीब लोकांना होणार होणारच आहे.
तुम्ही कुठून आलेत?
मी देवडी मुरतगाव खोशे.
अ, तुम्ही नरेंद्र मोदी जी जे आहेत प्रधानमंत्री त्यांच्या सभेला आलेले आहात वर्धेला, काय अपेक्षा आहे तुम्हाला?
अपेक्षा तर काही नाही, आता ते येणार म्हणल्यावर सगळे चार पाच जण आम्ही गावातून घेऊन आलो, चार पाच जण माणसं.
काय करताय तुम्ही?
मी ड्रायव्हर आहे.
गाडी चालवताय?
हो हो.
किती शिक्षण झालं?
दहावी फेल.
दहावी फेल आहात. नरेंद्र मोदी जे आहेत त्यांनी अ, अनेक योजना आणल्या, महाराष्ट्र सरकारने योजना आणलेल्या आहेत, लाभ भेटत आहे का त्याचा?
हो, लाभ भेटत आहे ना.
कुठल्या योजनेचा लाभ भेटत आहे?
अं, लाडकी बहिणीचा भेटला, पुन्हा गारपीटचं शेतकऱ्याले त्यांना पण भेटला.
महाराष्ट्र सरकार आणि अ, अ, केंद्र सरकार यांनी जे योजना काढलेल्या आहेत त्याचा लाभ मिळतच आहे आणि एकूणच बघू शकता सिव्हिल ड्रेसमध्ये सुद्धा पोलीस दिसत आहेत. हे सिव्हिल ड्रेसमध्ये सुद्धा पोलीस इथे तैनात करण्यात आलेले आहेत. अ, हे गाठोडे घेऊन एकूणच बघू शकता गाठोडे घेऊन आलेले आहेत, परंतु पोलिसांनी गाठोडे जे आहेत, पर्स जे आहेत ते आतमध्ये नेऊ दिलेलं नाही. एकूणच असं चित्र आहे ना, हे इथेच जमा करायचं आहे, गाठोडे इथेच जमा करायचं आहे का? हां हा, म्हणजे पोलिसांनी परवानगीच दिली नाही. जर तुमचे पर्स असेल, गाठोडे असेल ते इथेच जमा करा असा पोलिसांचा आदेश आहे. आणि एकूणच इथे अनाऊन्समेंटसुद्धा केलं जात आहे. कुणालाही म्हणजे जे बाहेर गावून जे अ, नरेंद्र मोदी यांना यांचे जे चाहते आहेत, जे बाहेर गावून आलेले आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत आणि वेळोवेळी पावलोपावली सूचनासुद्धा पोलिसांच्या माध्यमातून दिली जात आहे. अ, तुम्ही कुठून आलेत?
तुम्ही कुठून आले?
वरुडवरून.
काय सांगाल, आज मोदीजींच्या सभेला तुम्ही आलेले आहात?
की बेरोजगारची संख्या वाढत आहे. एक मी हाऊसवाईफ आहे, बेरोजगारीचं साधन कुठलंच नसल्यामुळे मला थोडीशी खुशी वाटली की विश्वकर्माचे काही तर पैसे आपल्याला मिळणार.
लाडकी बहीण योजनेचे पहिला अमाऊंट आला का तुम्हाला?
हा, लाडकी बहीण योजनाच्या पहिला अमाऊंट आला, दुसरं नाही आला.
आणि दुसरा अमाऊंट किती तारखेपर्यंत येणार होता?
पंधरापर्यंत तर त्यांनी सांगितले होते की पंधरा तारखेच्या प्रत्येक महिन्याला मिळणार तुम्हाला.
अजून आला नाही.
नाही.
अपेक्षा आहे का तुम्हाला येईल म्हणून?
वाटत तर नाही आता येईल म्हणून.
लाडक्या बहिणी योजनेचा पहिला टप्पा आलेला आहे, दुसरा टप्पा अजून आलेला नाही. प्रतीक्षेत आहेत बहिणी. एकूणच सांगेल मी, तुम्ही कुठून आलेत?
वरुड वरुड समतानगर.
काय सांगाल, आज पी एम नरेंद्र मोदी यांच्या सभेत आलेले आहात,
अ, ते आता येणार आहे, आम्हाला बोलावलं विश्वकर्माचा फॉर्म योजनेबद्दल ते आम्हाला काही सांगणार आहे, किट वगैरे देणार आहे तो.
लाडक्या बहिणीचा फायदा झाला का तुम्हाला?
हो हो झाला, मिळाले आम्हाला लाडक्या बहिणीचे तीन हजार आले. आता अजून एक टप्पा येणार आहे, त्यासाठी आम्ही सर्वांना thank you म्हणतो, अभिनंदन करतो.
किती किती तारखेला येणार होता पहिला, म्हणजे दुसरा टप्पा किती तारखेला येणार होता?
तारीख वगैरे तशी माहिती तर नाही, पण सप्टेंबर महिन्यात येणार आहे एक टप्पा, एवढं माहिती आहे आम्हाला, सप्टेंबर महिन्यात.
फायदा झाला तुम्हाला?
हो, फायदा झाला आहे आम्हाला.
या लाडक्या बहिणी सुद्धा इथे पी एम नरेंद्र मोदी यांच्या सभेमध्ये आलेल्या आहेत. त्यांना अपेक्षा आहे की लाडक्या बहिणीचा दुसरा टप्पा लवकरात लवकर यावा. पहिला टप्पा आलेला आहे. बघू शकता इथे जेव हे सभेमध्ये जे आलेले आहेत महिला वेगवेगळ्या जिल्ह्यातून, ते बघू शकता इथे नाश्ता करताना दिसत आहे. आणि वर्धा येथे उन्हीच्या जे म्हणजे उष्णता जी आहे ती जास्त आहे आणि यामुळे पाणीसुद्धा त्यांनी, पाण्याची व्यवस्था आहे का इथे? त्यांनी स्वतः आपलं पाणी आणलेलं आहे. आपण बघू शकता ग्लुकोज बिस्किट आणलेलं आहे जेणेकरून त्यांना एनर्जी भेटेल. कारण आताच एक घटना घडलेली आहे, एक महिला जी आहे ती बेहोश झालेली होती, तिला उपचारासाठी दवाखान्यात रुग्णालयात घेऊन गेलेले आहेत. कुठून आले तुम्ही?
आरवी.
काय अपेक्षा आहे आज तुम्हाला?
काही नाही, आज पाहायला आलो आम्ही मोदीला.
फक्त मोदीला पाहायला आले. योजनेचा लाभ भेटते का लाडकी बहीण?
नाही, मला नाही मिळाला.
लाडक्या बहिणीचा लाभ नाही काहून, काय कारण आहे?
निराधार मी होतो ना माझंवालं.
निराधारचं होतं तुमचं. काय सांगाल, तुम्ही कुठून आलेले आहात ताई?
मोठी आरवी, देऊरवाडा.
काय अपेक्षा आहे आज पीएम मोदींकडून?
विश्वकर्माची केस केली होती, अप्लिकेशन अपलोडचा मेसेज आला होता, म्हणून त्याच्यासाठी आलो इथपर्यंत.
अच्छा, विश्वकर्माची के साठी फॉर्म टाकलेला होता, अप्लाय केलेला होता, त्यासाठीच या महिला आलेल्या आहेत. तुम्ही कुठून आलेत?
मी आर्वीवरून आहे. विश्वकर्माचंच केलं होतं मी पण, त्याच्यासाठी बोलावून आलं आलो इथं.
विश्वकर्मा जी योजना आहे त्यासाठी या महिलांनी अप्लाय केलेला होता आणि यांना फोन आलेत म्हणून त्या महिला इथे आलेल्या आहेत योजनेचा लाभ घेण्यासाठी. एकूणच मी सांगेल पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त आहे आणि इथे ड्रोनमध्ये म्हणजे म्हणजे उनी उन्हीपासून बचाव, पावसापासून बचाव व्हावा म्हणून इथे तीन तीन असे अ, मंच इथे द्रोण तयार करण्यात आलेले आहेत, हे बघू शकता. आणि हजारोच्या संख्येमध्ये विदर्भातील विविध जिल्ह्यातून इथे जे आहेत पी एम नरेंद्र मोदी यांना ऐकण्यासाठी महिला, पुरुष, त्यांचे चाहते इथे आलेले आहेत. आपण बघत राहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.